Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
जमधडे यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश. नितीन जमधडे यांचा संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, कार्याध्यक्ष दानिश शेख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष गुलाम शेख, वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष संदीप वाघचौरे, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष नईम शेख, अझीम खान, दिनेश जोशी, भाऊपुंड, विकी प्रभळकर, मुन्ना भिंगारदिवे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
समस्त आंबेडकरी चळवळीचा वाघ नितीन भाऊ जमधडे यांनी कालच संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांचं मी प्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो. त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
नितीन भाऊ जमधडे यांचं काल संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश झाला, म्हणून आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही समस्त भीमसैनिक त्यांचं अभिनंदन करत आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.